फिरवलं गाडी कुठं जाते?
तर मित्रांनो, गाडी पुरी रिवर्स मध्ये येते, गाडी चढतच नाही, बघू शकता तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका पुन्हा एक नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्ही सगळे ठीक असाल. तर मित्रांनो, आता आपण चाललोय एक छत्रपती संभाजीनगर मध्ये एक खुलताबाद शहर आहे, तिथं सुलेमंजन नावाचं गाव आहे मित्रांनो. तिथं एक असा दगड आहे मित्रांनो, की त्या दगडाचे 7 आवाज येतात आणि तिथं काही खूप सारे किस्से घडलेले आहेत, ते पण तुम्हाला सांगणार आहे मी. आणि मित्रांनो, तुम्ही एंट्री बघितला असेल तर ती गाडी कसं काय पाठीमागे गेली ते पण तुम्हाला सांगतो मित्रांनो. बघू शकता आता आम्ही चाललोय. आणि मित्रांनो, पावसाळ्यामध्ये तुम्ही असाल तर वातावरण एकदम एकदम खतरनाक, डायरेक्ट जन्नत दिसेल मित्रांनो तुम्हाला. आणि मित्रांनो, व्ह्यू इतका छान आहे वरती, ते पण तुम्हाला दाखवतो. चला भेटू आपण पुढे.
A few moments later.
आता आपल्याला तर मित्रांनो बघू शकता फुल सुमसाम रस्ता आहे, गाडीवर फक्त आम्ही दोघच आहे मित्रांनो. फुल म्हणजे माझ्या पण येते आमच्यासोबत, म्हणजे आम्ही दोघच आहे. आमच्या मित्राचं आज एक मित्र होता, त्याचा आज रिझल्ट आहे, तो थोडासा टेन्शन मध्ये आहे, त्याच्यामुळे नाही आला. आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही फोटोशूटला फुल म्हणजे एक नंबर जागा इकडे बघू शकता.
करवंद.
मित्रांनो, घाटातून काही आमची गाडी चालणार नाही, त्याच्यामुळे आता आम्ही दमा चाललो, बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो, आताच फक्त रोडाचं काम चालू आहे, नाही तर पहिले ना खूप बेकार रस्ता होता, आता रोडाचं काम चालू आहे. बघू शकता तुम्ही असा कसा घाट आहे. हे बघा मित्रांनो, का भारी व्ह्यू आहे इथं. तर मित्रांनो, गाडी पुरी रिवर्स मध्ये येते, गाडी चढतच नाही, बघू शकता तुम्ही. गाडी चढतच नाही वरती, नाद करते का, यावंच लागतं. नको ना राग. तर मित्रांनो, इकडं उलटा स्कॅम झाला, आमची गाडी चढा नाही इडून. आता भाऊना आमच्या पाया बिया पडून घेतल्या टाक. तर मित्रांनो, आता आमची बी गाडी चढत नव्हती, आता चढू राहिली.
तर मित्रांनो, आता आम्ही इथं थांबलोय. आपल्याला अजून वरती जायचंय मित्रांनो. तिथं इकडं महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो. इकडं पण एक मंदिराची खासियत आहे मित्रांनो. हे मंदिर आहे ना पूर्ण गुफामध्ये मध्ये जर गेला ना डायरेक्ट खाली. आता आपण जात नाही, आता जाऊ किंवा नाही जाणार. आता आपण वरती चाललोय मित्रांनो. आम्ही काही सामान घेतलं होतं खाली खाण्यासाठी, ते खातोय आता. हे बघा, हा कॅम्प पितोय मित्रांनो. आता वरती जाऊ, मग तुम्हाला भेटू. चला, let's go. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय, बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो, आता आपण चीज बीज खाऊ. वरती डायरेक्ट आपण दर्शनाला जाऊ. दर्शन झालं की मग तुम्हाला इडल घडलेला तो किस्सा सांगतो. मग त्याच्यानंतर खाली आपण काही फोटोशूट वगैरे करू, तुम्हाला व्ह्यू दाखवू. बस मग तेवढंच. चला, आता डायरेक्ट वरती भेटू आपण. मित्रांनो, आता आपण खाऊन घेतलं. आपण आता कचरा उचलून घेऊया ना, पुरा कचरा पांगून दिला इथं. बघू शकता मित्रांनो, असं काही इंटेरियर आहे ना आपला इथं. तर मित्रांनो, आता आपण गाडी इथं लावली आहे. आपण गाडी कुठं पण लावू शकतो, म्हणजे पार्किंग सारखंच एरिया आहे. आपण गाडी बिडी लावली का बघू शकतो तुम्ही. मग आता आपण वरती चाललो जाऊ. माझा एक मित्र वरती गेलाय, आता आपण पण वरती जाऊ. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, सुलेभंजन असं नाव आहे गावाचं. या सुलेभंजन खुलताबाद मध्ये आले तुम्ही, सुलेभंजन जरी म्हटले तर चालेल ना. तुम्हाला डायरेक्ट म्हणजे श्रीकुंड असं नाव आहे या मंदिराचं, ते तुम्हाला दाखवून देईन. चला आता वरती. मित्रांनो, सध्या तर या मंदिराचं काम चालू आहे. दत्ताचं मंदिर असं मंदिराचं नाव आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि मी तुम्हाला म्हटलो होतो की 7 आवाजचा दघड़, तर मित्रांनो हा तो दगड आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हा दगड तुम्हाला वाजून दाखवतो मी. पहिले आपण मध्ये त्या मंदिरात दर्शन करू. चला मित्रांनो, आपल्याला इथं पाण्याची सोय असणार आहे, पिण्याचंच पाणी इथे, काही विषय नाही त्याचा.